जय हिंद मित्रांनो, तर आज आपण पाहूया की महाराष्ट्रामध्ये जे काही घाट आहेत ते आपण ट्रिकच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर आपण पाहूया तर पहिला घाट, तर महाराष्ट्रातील पहिला घाट म्हणजे बोरघाट. तर बोरघाट हा पुणे आणि मुंबई यांच्या दरम्यान जो घाट आहे तो म्हणजे बोरघाट. तर बोरघाट आपण हा कसा लक्षात ठेवता येईल तर आपण पाहूया, त्याची ट्रिक पाहूया. तर पुणे आणि मुंबई आता काय झालेलं आहे तर बोर झालेला आहे. तर पुन्हा मुंबई आता काय झालेला आहे, बोर झालेला आहे. त्या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर दुसरा घाट, तर दुसरा घाट कोणता तर दिवा घाट. तर दिवा घाट हा बारामती आणि पुणे यांच्या दरम्यान आहे. तर बारामती आणि पुणे यांच्या दरम्यान कोणता घाट आहे तर दिवा घाट. तर दिवा घाट आपण कसं लक्षात ठेवता येईल तर बारामती मधला बा आणि पुणे मधला पु हा शब्द घेतल्यानंतर बापून काय केला आहे तर बापून काय केलं आहे तर दिवा लावलेला आहे. बापून काय केलं आहे, दिवा लावलेला आहे. त्या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर तिसरा घाट पाहूया, तर नाणेघाट. तर नाणेघाट हा अहमदनगर ते मुंबई यांच्या दरम्यान आहे. तर अहमदनगर ते मुंबई यांच्या दरम्यान कोणता घाट आहे तर ना नाणेघाट. तर नाणेघाट आपण कसे लक्षात ठेवू शकतो तर अहमदनं काय केलं आहे तर मुंबईमधनं काय आणलेलं आहे, नाणे आणलेलं आहे. अहमदनं मुंबईमधून काय आणलेलं आहे, नाणं आणलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. चौथा घाट तर फोंडा घाट. तर फोंडा घाट आपण पाहूया. तर फोंडा घाट हा कोल्हापूर ते पणजी यांच्या दरम्यान आहे. कोल्हापूर ते पणजी यांच्या दरम्यान कोणता घाट आहे तर फोंडा घाट. तर फोंडा घाट लक्षात कसे ठेवता येईल तर कोल्ह्याला पण फोड येतो, कोल्ह्याला पण फोड येतो, या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर पाचवा म्हणजे तर आंबा घाट. तर आंबा घाट हा कोल्हापूर ते रत्नागिरी यांच्या दरम्यान आहे. तर आंबा घाट हा कोल्हापूर ते रत्नागिरी यांच्या दरम्यान आहे. तर याची आपण ट्रिक पाहूया. तर हा कसे पाठ करता येईल तर काय केलेलं आहे, कोल्ह्यानं रत्नागिरी मधला काय केलेला आहे, आंबा खाल्लेला आहे. तर कोल्ह्यानं काय केलेलं आहे, रत्नागिरी मधला काय आंबा खाल्लेला आहे. तुम्ही ह्या पद्धतीने लक्षात ठेवू शकता मित्रांनो. तर सहावा म्हणजे हनुमंते घाट. तर हनुमंते घाट हा कोल्हापूर ते कुडाळ या यांच्या दरम्यान आहे. तर कोल्हापूर ते कुडाळ यांच्या दरम्यान कोणता घाट आहे तर हनुमंते घाट आहे. व ह्याची ट्रिक पाहूया मित्रांनो. तर काय करायचं आहे, कोल्हा म्हण कोल्हा म्हणते कुडाळ या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर कोल्हा म्हणजे काय, कोल्हापूर, म्हणते म्हणजे हनुमंते, ह्या ह्या शब्दामधला म्हणते हा शब्द घेतलेला आहे आणि कुडा म्हणजे कुडाळ, ह्या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर सातवा म्हणजे वरंधा घाट. वरंधा घाट हा पुणे ते महाड यांच्या दरम्यान आहे. तर पुणे ते महाड यांच्या दरम्यान कोणता घाट आहे तर वरंधा घाट आहे. तर याची ट्रिक पहा. तर वरंधामधला काय शब्द घेतलेला आहे तर वंदा हा शब्द घेतलेला आहे. वंदा वंदा पुन्हा महाडला चल, वंदा पुन्हा महाडला चल, या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर पुन्हा म्हणजे पुणे, महाड म्हणजे महाडला म्हणजे महाड, या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर <clears throat> video आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. जय हिंद.